ज्योतिबाद चैत्री यात्रा बारा एप्रिल रोजी होत असून सर्व शासकीय यंत्रणा सतर्क मंगळवारी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशासकीय अधिकारी सोबत ऑन तयारी पूर्ण झाली असून भाविकांनी पालन करून यात्रा चांगल्या प्रकारे साजरी करण्याचं आवाहन केलं ज्योतिबाद चैत्री यात्रेसाठी गेले दोन महिने नियोजन बैठक घेण्यात आले आहेत आता मात्र प्रत्यक्ष नियोजनाची पाहणी घटना ठिकाणी जाऊन जिल्हाधिकारी यांनी पाहणी केली गायमुख तलावाशेधारील पार्किंग जागेवरील व्यवस्था वसुंधरा शौचालय रंगकाम व स्वच्छता पाहणी तसेच निवास व्यवस्था भक्त निवास पाहणी केली सेंट्रल प्लाझा ते मंदिर मार्गावरील अतिक्रमण मुक्त झालेल्या रस्त्यांची पाहणी केली दर्शन मंडपातील रांगेची व्यवस्था जागा याची पाहणी केली आहे मंदिर परिसर आणि मंदिरामध्ये उपाययोजनांची प्रत्यक्ष पाहणी करून सूचना करण्यात आल्या चैत्र यात्रेच्या नियोजनाची पाहणी करून झाल्यानंतर प्रतिक्रिया देताना म्हणाले की प्रशासनाची यात्रेची पूर्ण तयारी झाली असून येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी प्रशासन सज्ज आहे भाविकांनी मात्र प्रशासनाच्या सूचना व नियमांचं पालन करून यंदाची चैत्र यात्रा चांगल्या प्रकारे साजरी करण्याचं आवाहन केलं यावेळी उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे देवस्थान सचिव शिवराज नायकुडी उपविभागीय पोलीस अधिकारी अप्पासाहेब पवार ग्रामपंचायत प्रशासक अभिजीत गावडे ग्रामपंचायत अधिकारी शिवाजी पाटील हे उपस्थित होते मराठी एस न्यूज साठी ज्योती भाऊन धडेल श्री केदारलिंग देव श्री केदारलिंग देव ज्योतिबा देवाच्या यात्रेची सर्व तयारी झालेली आहे बारा एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात शौचालय व्यवस्था पिण्याच्या पाण्याची व्यवस्था लाईटची व्यवस्था रांगेचं व्यवस्थापन हे सगळं नियोजन झालेलं आहे प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आव्हान आहे त्यांनी दखनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं नियमांचं पालन करावं हो। जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल